काय झालं तुला? हं? अरे रे, काय झालं बाई तुला? हं?
काय नाही झालं, काय घरी सगळी भांडणं चालू आहे. माझ्या सासून लय मारलं.
का बरं कशाहून मारलं?
एक दिवस भांडे नाही घासले, एक दिवस भांडे नाही घासले तर काय झालं?
मग भांडे घासावंच लागते.
रोज तर घासतो ना भांडे, एक दिवसच नाही घासले तर असे
हं? दररोज आ- बाया माणसाचं कामच आहे आपलं वालं ते. हं?
आहे. पण तो माझा नवरा आहे, आईकडूनच बोलते, मग मी कुठं जावं?
मग नाही, असं नसतं करायचं, मग रुसून नसतं यायचं. हं? जेवढं आपल्या दोन्ही हातचं आहे तेवढं करायचं ना आपण. हं?
मी नाही जाणार आता, मला नाही जायचं घरी, मी इथंच बसून राहीन.
अगं बाई, पाचीला पुजलेच काम आहे, करावंच लागत आपल्याला, आयुष्यभर कामच आहे. हं?
नाही, मला नाही जायचं.
म्हणलं आयुष्यभर कामच आहे, आपण नाही काम करायचं तर कोण करायचंय दुसरं? हं? सुनाचं काम असतं.
करते ना मग, रोजच काम करते मी.
आ, ते जरी हिंडून फिरून आले, हं? पण तुला करावंच लागेल ना घरातलं. हं?
केले आतापर्यंत, आता नाही करणार, नाही जायचं मला.
ती सासू ती सासू राहायला गेली, ती करू नाही तर नाही करू. हं? म्हणलं ती करू नाही तर नाही करू. बाया माणसाला आयुष्यभर काम करावं लागत. हं?
केले आता काम, आता जायचं नाही, मी इथंच बसून जाईन, बघीन तो येते का नाही तर.
न- स्वयंपाक करणं, भांडे करणं, धुणं करणं हे आपलं कामच आहे ना. हं? मग काय करणार आता तू?
मी नाही जाणार घरी आता,
अगं जाय बाई घरी. हं?
नाही जायचं,
मग काय करते इथं बसून? हं?
इथंच बसीन, मरीन नाही तर काही करीन.
म्हणलं इथं बसून काय करते? हं? चल उठ बरं, मी नेऊन घालते तुला घरी.
नाही जायचं, नको नको,
हं? चल मी समजून सांगते, चल घरी, चल घरच्यांना चल.
नाही जायचं,
हं? मग आता कवर तुला बसू ते करीत. हं? उठ बरं, मी दोन काम सोडून इथं येऊन बसले. हं?
नाही जायचं, मी नाही जाणार,
आ? अगं चल मी नेऊन सोडिते, पण आहे ना तू जाणार नाही म्हणती, पण घरी जावंच लागेल ना तुला. हं?
नाही जायचं.
मग आता तू जरा ऐका ना, आता मग मी काय करू? मग मी आता जाते, मग कवर बसू मग. हं? म्हणलं कवर बसू मग, तुझ्या पद्धतीने तुला काय करायचं ते कर, मी आता जाते मग. तुझ्या तुझ्या मनावर आता जाऊ का मग मी?
जा.
हं? मग तुला घरी चाल म्हणते, उठ म्हणते, तरी ऐका ना तू. हं? मग आता तुझ्या पैसे राहिले.
कुठे गेली बाई? चायला काय कळत नाही या बायाला बी. उगा आपलं भांडायचं, गपचित बसायचं नुसतं. काय दिसना बुवा. या पाय इथं बसेली मी साऱ्या दुनियाचा पाहतो इकडं तिकडं. कुठे ए कुठे ए काय आलो आलो मारायला तो आहे संग.
कशाला आले? हो लय मारायला आले घरात. घरी तर आपल्या आईकडून बोलता. जा ना मग तिकडच.
अरे मग ऐकून बोलतो म्हणजे आता ती आई आहे, तिच्याकडून बोलावं लागत काही, तो ऐकून बोलावं लागत का सारं?
मग आईकडूनच बोला आणि माझ्याकडून बोलूच नका काही.
आता तो ऐकून बोलायचं नसतं तर मी काय इथं आलो असतो झक मारायला मग.
हा मग आता बरोबर आहे ना, तिथं तिथं पहिले भांडण केलं ना, आता इकडे दाखवले आले का मला लय माझ्यात जीव आहे म्हणून. माहित आहे किती जीव आहे तो तुमचा.
अरे तो जीव नाही का माझा मग?
कायचा जीव आहे?
मग जीव नसतात काय इथं आलो असतो मी?
मग तिथं काहून नाही भांडले माझ्यासाठी?
म्हणजे मग आता
आईकडूनच बोलतेत, आईकडूनच बोलत राहतात नुसते.
मग आता ती मग आता ती बिचारी म्हातारी, हा तिच्या संग भांडू का मी आता जाऊन?
म्हणजे पण माझं चुकलं होतं का काही? आज भांडे नाही घासले, काल कोण भांडे घासले, त्याच्या दिवशी पहिल्या दिवशी कोण घासले भांडे?
अरे मग आता भांडे घास, मग तुला घासावंच लागेल ना भांडे. असं काय करते? तुला आणलंय काय आलंय का?
मग आज बरं नव्हतं वाटत म्हणून नाही घासले भांडे.
मग तू तसं सांगायचं ना तिला, तो म्हणायचं ना बाबा माझं दुखत आहे तुम्ही करा बाबा. हा मग करायचं.
पण ते ऐकून घेते का? मग ते नाटकच नाटक करतो म्हणते. मी का नाटक करतो का हो? मी नाटक करतो का?
आपण मला सांगायचं ना माझं दुखत आहे म्हणून, मी घासले असते.
तुम्ही घासले असते लय, मा माझ्याकडून बोलणं नाही झालं, लय घासले असते तुम्ही भांडे.
अरे पण मला सांगायचं गुड्डे, तुला कळतं का नाही? हा माझं कुठं तिथं जाऊन भांडू का? होय तिला भांडायचं असतं का सांग बरं?
हा भांडू का?
आई अरे दोन्ही मला दोन्ही बाजू पाहावं लागत्या, आई पाहावं लागती आणि बायको पाहावं लागती.
मला ते माहिती नाही, तुम्ही माझ्याकडून नाही बोलले ना, तुम्ही जा आता जा. मला मला नाही काही करायचं, मी इथंच थांबणार.
तो ऐकून बोल, माझा दगड घालू का डोक्यात जाऊन?
मी मी तसं म्हणलं का? पण तुम्ही आईकडूनच बोलता प्रत्येक वेळा, मला माहिती आहे.
अरे तो कसं आहे माहिती आहे का तुला आहे ना अजून लेकरू बाळ नाही ना, त्याच्यामुळे तो तसं तुला वाटत. जाऊ आई होशील ना तेव्हा कळन तुला आईकडून काय बाजू असती, कोणाकडून काय बाजू असती, हे तवा कळतं माणसाला.
काय नाही तेव्हा कळायचं, मला समजते सगळं. तुम्ही नाही का तिकडं घरी आईकडून बोलता आणि इकडे माझ्याकडे येतं गोड गोड बोलासाठी.
अरे मग मी काय म्हणतो, मग म्हातारपणामध्ये त्यांना सांभाळायचं नाही आपण, हा मग कोणी पाहिजे बरं त्यांना, सांग बरं तू. हा
मग सांभाळत नाही का मी? रोज तर सकाळी सकाळी चाय बनवून देते मी.
ठीक आहे मग तू म्हणायचं ना आजारी आहे मी, म्हणू नको तू कर कर म्हणून, पण मग तू म्हणा मी आजारी आहे, मग तिला काय त्यांचं कसं राहतं याच किती जरी बोलल्या ना शेवटी ती पण बाईची जाते, तिला काहीतरी तो क्यू येईन का नाही येईन? हा
नाही मला काही माहिती नाही, मला वेगळं राहायचंय. मी त्या घरात राहणारच नाही, मी पाय बी नाही ठेवणार. मला तुम्ही वेगळं राहत असेल तर राहा, नाही तर मी इथंच राहीन, मी नाही जाणार ना आईच्या घरी जाणार ना कुठे नाही जाणार. मी इथंच बसणार आणि भीक मागीन मी जाऊन बाहेर.
आता हे कोणते तो नाटकं झालं बा, आता वेगळं राहायचं वेगळं राहायचं, मग आता ते बिचारायला कोण पाहिन?
मला माहिती नाही ते, मला वेगळं राहायचंय. मग आपले भांडे बिंडे घ्या वेगळे आणि आपण वेगळं जाऊ, वेगळं राहू. मग नाही नाही नाही, मला वेगळं राहायचं, मी नाही राहणार तिथं.
तो डोक्यात काही प- चक्कर बिक्कर बसला का रे? अरे
मला नाही, मी नाही राहणार तिथं.
बरं मला सांग, तुला लेकरू झालं हा, आणि तुला ते लेकरांना जर म्हणलं का जम नाही मला वायली राहायचंय, मग तो काही अंतकरणाला काही ठे- ठेस पोचन का नाही? हा वय
नाही, मला वेगळं राहायचं, मला नाही माहिती ते, पाहू दे पुढचं पुढं. मला आता वेगळं राहायचं, मी नाही राहणार तुमच्या आईसोबत, नाही राहणार मी.
तू एक बाई आहे ना, तू एक बाई आहे की नाही?
हो मग
मग तुला बाईला बाईला बाईची किंमत नाही राहत का?
मला वेगळं राहायचं, मला नाही माहिती, मला वेगळं राहायचं.
आतापर्यंत वेगळं राहून कोणाचं भलं झालंय का सांग बरं? हा अरे उलट ते म्हणून आपण आहे, हे ध्यानात ठेव. आपल्याला काही लागलं काही जर नसलं काही तर ते आपल्याला आणून देतात. हा ते म्हणतात का आपल्याला का बा तुम्ही आम्हाला पोचता म्हणून आम्ही तुम्हाला देतो, असं काही म्हणते का ते? आण
मग तुम्ही एक वेळा तर माझ्याकडून बोलत जा ना, मग एक वेळा बी नाही बोलू शकत का?
अरे अरे मग तिच्याकडून बोलावंच लागेल, ती आई शेवटी किती केली तर असं काय करते बरं?
आईकडूनच बोलता
किती दिवसाची सोबती सांग बरं तू? हा तू असं जर भांडून अं, इकडे यायला लागल्यावर कसं करायचं बरं? किती किती दिवस अजून थोडे दिवस आहे हा सांग बरं.
तर मग
हा मग थोड्या दिवसाकरता आपण तिला दुखवायचं का?
मी दुखवत नाही, तुम्हीच दुखवता, तुम्हीच हे करता.
मग आता तू म्हणते वायली राहायचं, कसं काय वायली राहायचं सांग बरं तिला सोडून?
त्या दिवशी तुम्ही मला साडी नाही आणली, आईसाठी काही काही घेऊन येता, मला साडी बी नाही आणली एक.
अरे तुला चोरून चोरून किती साड्या आणल्या गुड्डी म्या, उलट तू तोय पायी म्या तिचे बोलणे खाल्ले.
तुम्ही सगळं घ- घरच्यासाठी आणता, माझ्याकडे लक्षच देत नाही ना, मला काही आणतही नाही तुम्ही. त्या भावाच्या बहिणी, भावाच्या त्या बायकोला घेऊन येता साडी ना, मला नाही येत.
अरे कसं असतं माहिती आहे का, घ- घरातला करता धरता माणूस असतो ना, एक वेळेस त्याला नसलं तर चालतं, पण घरातले जेवढे माणसं असते ना त्याला घेतलं का त्याच्यात त्याला आनंद मानावा लागतो, हे ध्यानात ठेव.
सगळ्यांनी घेता, मला कधीच आणत नाही.
तू मोठी आहे ना मग तुला कळत नाही का? तू सगळ्या ग- मोठी आहे तू सगळ्या, म्हणजे तुला कळत नाही?
त्या दिवशी तुम्ही माझ्यासाठी काहून नाही आणली साडी?
तो साडी तुला ढीग पाडला तुला साड्याचा, त्या साड्या वाचून भांडत बसते का?
मग सगळ्यांनी आणली तर मला बी आणायची नाही एक साडी, सस्ती मस्ती आणायची.
म्हणजे तुला त्या आईचं काही नाही बा, तुला त्या साड्याचं पडलं होतं का? तो साड्या तो आहे ना मडावर घालतो मी अजून दहा पंधरा, पण तू आहे ना अशी नको येत जाऊन इकडे भांड. हा वय बाय का लागेल रडायला परत. तुला काही समजून सांगू का नको सांगू?
का समजून सांगायचं? मी साडीसाठी आली का? मी मी म्हणलं फक्त, सा सगळं काढलं फक्त, सांगितलं तुम्हाला मी.
मग तू कसं काय म्हणली व्हायला राहायचं?
मग राहायचं होतं, आता तुम्ही सांगत आहे तर नाही राहू, पण मग तुम्ही मला सगळं आणत जा आणि मग माझ्याकडे लक्ष देत जा.
तू इकडे माझं कोणाकडे लक्ष मी काय बाय बी ठेवली का दुसरी त्याच्यावर लक्ष ठेवायला?
असं काय बोलू नका.
मग आता तू असं रडायला लागल्यावर मी काय करू? मी काय असंच म्हणू लागेल ना मला.
नाही, म माझ्याकडे बी लक्ष देत जा तुम्ही, माझ्याकडून बी भाग घेत जा कधीतरी. मग मला चांगलं वाटेल ना, माझ्या कोण आहे, माझे आई बाबा तिकडे आहे, मी एकटी जाऊ नये इकडं.
अरे मग मी मी कुठं तुला सोडलं सांग बरं? हा मी म्हणलो का तुला का नाही नाही तू इथून निघून जाय? मी तो आपण विचार केलाच ना. हे पाय बरं इथं किती आळ्या आणि बेळा आहे, पण याच्यात आळ्या आहेत बस. हे बाय पाय काही झालं तर मग
जाऊ द्या, चला घरी.
बर बरं आता नको रडू, आता झालं ना आता.
हा.
असं असं रडायचं बिडायचं नसतं, असं काही गोष्टी लावून नसते धरायच्या, घरामध्ये होत राहतं या गोष्टी, चालूच राहतं. आता मी पाय बरं बाहेर काम करतो, घरामध्ये आलो का तुमचे असे रडगाणे चालू राहते. मला घरात बाहेर त्रास तेवढा घरामध्ये त्रास राहतो, पण मी कधी असं जातो का कुठं रुसून बसतो का रडतो का सांग बरं? हं?
नाही रडत.
मग मग तुला एवढं एवढं घरामध्ये एवढं नाही झालं तर तू लगेच रडायला लागली. हा सांग बरं, लगेच तू एवढं येतं येऊन बसली, तुला तुझ्या जेवायची काही परवा नाही का? बरं तुला काही झालं तर मला मी मला कोण पाहिन? हा मग
ते पण आहे.
मेली का का आई?
त्या आहे का तुम्ही आल्या का?
कार बसले इथं त्या काय बसल्या हो?
कशाला आली तू आता?
पाहायला आली तुमची गंमत, कुठं मेल्या का काय, गेली का काय पाहायला आलती.
का मेली का जिवंत आहे म्हणून का? मी कशाला मरावा आणि मी कशाला मी येईन घरी चट. तू ये, तुला देऊ का सगळं खासाठी? येईन, विचार नको करू मी आहे.
मी पण एकटी खाणार नाही, मला पचणार नाही एवढं तुमचं खाल्लं तर तोंडा वाटून निघ ना.
हा, चल जाऊ दे, भांडू नका, चला.
तुमच्या तुमच्या बायाच्या जिभेला काही हाडबीड आहे की नाही रे?
हा पाहा ना तुमची बायको जिभेला काय हाड आहे का?
अहो पण ती रुसून आली, तुम्ही तिला समजून सांगावं, ते दिलं सोडून आणि तुम्ही अजूनच भांडायला लागल्या.
मी त्यांना पाहायला चालली होती, मला वाटलं कुठे गेला का काय, मेल्या बिल्या का काय म्हणून पाहायला आलती, पूर्ण शोधलं, मला इथं दिसल्या.
बरं तो
आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम माझ्या आधी येऊन बसले होते.
बघा असे बोलते, मग मी कसं जावं?
म्हणून म्हणतो मी तुला, तू झक मारीत जाय, तू इकडे येत जाऊ नको. असं कसं राहतं मग भावबांधामध्ये कसं राहतं, याच राहतं मग भावबांधाला गोड लागत मग येडे तू.
खाला हा मग तुमचं म्हणायचं काय अर्थ, मला ओढ लागतं त्या रुसून आले म्हणून.
मग तुम्ही कसं म्हणल्या मग रू मरू राहिली मेली? हा
माझ्या ते रुसून आले, आता भांडण झाल्यावर कोणी रागा रागा येतं मरायलाच येतं ना, म्हणून म्हटले ना मेल्या बिल्या का काय असं म्हणून.
अहो पण मग तुम्ही तिकडं भांडण सोडवायचं सोडून तुम्ही इकडं पाहायला आले की तिला तिथं सोडवलं असतं तर काय राहिलं?
आता जाऊ बाया, मग येऊ नको का?
लय हसत होती ते, एक होती किती हसत होती,
अहो पण मग तिथं जिथं चालू होते ना भांडणं घरी, मग तिथं सोडवायचं ना तुम्ही, ते परतीची वाट इथं पाहायला आले तुम्ही.
ते त्यांचं भांड भांडे घासून चाललं होतं तर मी घरात होती, मला आत्याने त्यांनी सांगितलं राग राग गेली म्हणे, कुठं गेली म्हणून मी
हसत होती घरामध्ये.
अहो पण तुम्ही पण तुम्ही पण एक बाई माणूस आहे, तुम्हाला कळत नाही का घरामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे काय राहिलं पाहिजे?
शोधून आता आली ना.
हिला समजून सांगायचं
या कधी नवच भांडे घासले आणि त्याच्यामध्ये डेढ़ पानात शिकवू राहिल्या. हा आणि तुम्हाला मला माहित असं तुम्ही एकाचे दोन लावून सांगितलं
तुम्ही जा, आम्ही थांबतो इथं, जा तुम्ही.
नाही का?
असं
तर भाई का तू उठ बरं
काय जाय म्हणजे खरं बोल, मी खरं बोल राहिले तर त्याचं चोपड पण करू राहिला पण पुढच्या पुढं.
ऐका कुठे
मग आता ते बोलणारच आहे ना, कधी नवच भांडे घासले आणि त्याच्यामध्ये कानकूस करू राहिले, मग आता ते बोलणार नाही का? सगळं मी करून घेते, काय करते?
बरं तुम्ही थोडंफार ऍडजस्ट करीत जा ना थोडं तिला.
अहो करते ना मी ऍडजस्ट, काय करत नाही असं पण नाही ना,
पण मला काय म्हणायचं, दोघी मी म्हणत नाही का तिनंच ऍडजस्ट करावं तुम्हीच करावा, दोघींनी एकमेकाला ऍडजस्ट करायचं, दोघी एकाच घरामध्ये राहते. आणि म्हातारीचं कसं राहतं, जाऊ म्हातारी झाली ती, थोडं समजून घ्यायचं आपण आपण थोडं या तिला कामच नाही करून द्यायचं ना.
मी करते ऍडजस्ट.
मग नाही आता ती पण करणार आहे, नाही मी नाही करणार ती पण, मी तिला समजून सांगितलं आता, आता नका टेन्शन घेऊ बरं का.
तुमची बायको करते ना काम, तुमच्या बायकोला काय काय काम येतं ते सांगा मला. मग चला उठा, ते भांडे पडेल घासायचे अर्धे, ते कोण
हा चला,
घासते मला घासते मला
घासन? उठा.
घासते घास.
हा चला मग, मला पण बाकीचे काम आवरायचे.
हा अंगा असं हा तुला साडी लागते ना, साडी आणायची ना,
हम्म. हा चला
काय
चल चल.
चला.
हा काय नाही म्हणलं त्याला भांडे घासायला.
काय हा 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 हा
किती भांडे सगळी घासू, चला.
हा चल हा चल
चला चला.
चल इकडे हात दे मला.
चल.
काय खरं नाही बाबा.
चल.